तर वातावरण बघा पूर्ण मस्त झालेलं आहे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वातावरण मस्त झालेलं आहे पूर्ण मोकळं आणि खरं तर पावसाची गरज आहे, पण पाऊस तर काही होत नाही आहे. रात्री झाला थोडासा, पण पाहिजे तेवढा पाऊस नाही झालेला आहे. म्हणजे जेवढा आपल्याला पाहिजे ना पेरणीला, तर तेवढा पाऊस काही झालेला नाही पेरणीसारखा. आणि रात्री एवढा पाऊस होऊन सुद्धा आहे ना, मागं बघा तुम्हाला पूर्ण कोरडं दिसत असेल, तर पाय पण भरत नाही आहे आता सध्या. आणि चांगला असा एखादा काय ना असं वाहतवणी पाणी व्हायला पाहिजे, तेव्हा कुठंतरी पेरण्यांना सुरुवात होईल. तर खूप दिवसापासून वालात काही गरका द्यायला आलेलो नव्हतो आणि व्हिडिओ पण टाकला नाही मी दोन तीन दिवसापासून वालाचा. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण वालाचा व्हिडिओ पण दाखवू. तर मस्त झालेला आहे आपला वाल पण, म्हणजे मीच अजून बघितलेला नव्हता. तर बघा कितपर्यंत शेंडा आले बघा, मी बांधलं तेव्हा फक्त अर्धाच होता, तर आता इथपर्यंत शेंडा आलेला आहे बघा वालाचा. तर मस्त वेल झालेले आहे आपले, पाहिजे तसे, म्हणजे कमी खर्चामध्ये बरं का. अजून आहे ना काहीच खर्च नाही याला, फक्त तीन वेळा औषध मारलेलं आहे आणि आता लिक्विड सोडायचं आहे उद्या. पण आज दिवसाची लाईट आहे, पण थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम तुम्हाला मी सांगितला होता, तर त्याला लिक्विड सोडायचं. आणि हे बघा इथे वरती हा एक पंजावर गेलेला आहे. तर बघा इथे ही, तर हा शेंडा तुम्हाला इथे दिसत असेल बघा. आणि इथपर्यंतच याची उंची घ्यायची बरं का, इथपर्यंत. आणि पुढं हा शेंडा हा जो आहे ना इथं असा बांधून, आणि जो एवढा शेंडा उरतो ना हा कट करून टाकायचा आहे. म्हणजे याला पंजावर जाणं गेलेले झाडं म्हणतात या झाडांना. तर मस्त छान झालेले बरं का, म्हणजे जे बांधून गेले ना मी तर तसे आलेलेच नव्हते, भरपूर शेंडे आपले पंजावरती गेलेले. तर त्याचा आता शेंडा कट करून आणि परत ते वरती बांधायची, म्हणजे डबल बांधणी, अजून एक ही बांधणी एक झालेली आहे आणि अजून एक बांधणी आहे आता आपल्याला डबल. तर हे बघा इथं पण हा हे झाड गेलेले आहे बघा वरती, हे बघा. तर अशा प्रकारे मस्त आपले झाडं हे पूर्ण भारी झालेले आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता कसं दिसतंय. मागच्या वेळेस होतं ते एवढं व्यवस्थित दिसत नव्हते झाडं, आता छान दिसते. तर दोन दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. आणि पावसामध्ये ना खरंच निसर्गामध्ये आपण जी म्हणतो ना, तर खरंच कला आहे निसर्गामध्ये. एकच पाऊस झालेला आहे बरं का, पण लगेच झाडं असे छान दिसायला लागलेले आहे. तर बघा हे पण झाड पंजावरती गेलेले आहे बघा. तर याचा हा जो शेंडा आहे ना तो इथपर्यंत असा बांधायचा आणि इथून हा एवढा पुढं कट करून टाकायचा आहे, म्हणजे त्याला खाली लगेच शेंगा लागतील.
तर बुडापासून शेंगांना सुरुवात होईल. आणि ही जी फूट आहे ना, तर ती साईडची जी फूट आहे ना, ही आपण काढून टाकणार आहे नंतर. हे बघा, इथं पण शेंगा लागलेल्या बघा, शेंगा लागतील आता इथं याच्यामध्ये. आणि याचा शेंडा मारून घ्यायचा नंतरून. आणि लाईव्हमध्ये खूप विचारत असतात वाल कसा आहे, तर व्हिडिओ टाकेले मी आता, हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर हे जुनं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते शेंगा आहे बघा, अशी शेंग लागते वालाची. तर हे जुनं झाड आहे बरं का, नाही तर म्हणशील बाकीचे बारीक आहे बघा, याला पण शेंग लागलेली आहे. हे बघा, आणि ही व्हरायटी वेगळी आहे आणि आता जी आपण लावलेली आहे ना ती व्हरायटी थोडीशी वेगळी आहे. पण बघू आता कशा येतील त्या शेंगा पण. आणि फूट पण भरपूर झालेली बघा, फुटवा. तरी अजून आपण शेणखत लिक्विड काही सोडलेले नाही याला, बिगर याचाच फुटवा येतो अंगचाच. तर लाईव्हमध्ये पण चालू होतं सर्वांचं की वाल दाखवा, असं वालाची झाडं कशी झालेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला कळेल वाल कसा झालेला आहे आपला. आता मी तर दाखवलाच आहे, मस्त झाडं झालेले आहे आपले. आणि अजून आठ दहा दिवसामध्ये ना कदाचित शेंगा लागतील बरं का याला. आठ एक दिवसातच जे वेल पंजावरती गेलेले आहे ना त्याला लगेच शेंगा लागतील. तर पावसाची गरज आहे, पण आता पाऊस काय येतो की नाही काही सांगता येत नाही, पण यायला तर पाहिजे. पावसाची सक्त गरज आहे सर्व शेतकऱ्यांना. नेहमीप्रमाणे शेरू आपल्या मागच आहे. आणि कोणाकोणाकडे पाऊस आहे, शक्यतो तर नाहीच आहे महाराष्ट्रामध्ये, कुठं पाऊस नाही आहे, खूप थोड्या ठिकाणी, पण तो एकदम कमी होतो, जास्त काही पाऊस नाही आहे. इकडे थोडीशी सावली, त्याच्यामुळे थोडं काळपट येईल. आणि इकडचे पण वाल मस्त झालेले आहे बघा. सावलीमुळे आहे ना, याला सावलीचा पण खूप मोठा फरक आहे बरं का. तर सावलीमुळं पण खूप छान येऊ राहिले झाडं. इथं सावली त्याच्यामुळे इथं मस्त झाडं झाले. आणि मागं दिसतोय तो आपल्या आंब्याचं झाड, त्याचे पण आंबे तोडायचे अजून शिल्लक आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आंबे आणि खूप छान लागते पिकल्यावरती. जोपर्यंत कच्चा आहे तोपर्यंत खूप आंबट लागतो, पण पिकल्यावरती छान लागतो. अजून कोणाकोणाकडे आंबे. आमचा हा आंबा खूप लेट आहे बरं का, नाही तर शक्यतो पावसाळ्यामध्ये एवढे आंबे नाही राहते झाडांना. आपले जे कार कार्पेटचे आंबे असतात ना तर तेच असतात, पण हे आहे अजून.
तर खूप आंबे बरं का, अजून याला उतरवलेले काही नाही आहे. आणि पूर्ण पाऊस पडस तर आंबे राहते याचे. पूर्ण वरती असे लाल लाल आंबे झालेले. व्हिडिओ काढा बोलले तर नाही बोलले बरं का. ते आता मागून गारक्याला आलेले तर सांगते तिकून आंबे गोळा करून आण. तर म्हटलं चला आपले आंबे पण गोळा करून आणणं होईल आणि व्हिडिओ पण काढणं होईल. तर ड्रीप द्यायचं आहे वाटतं, चालू आहे तयारी ड्रीप द्यायची, कारण लाईट नाही आहे, दुसरीकडून जोडलेले आहे आपण, तर त्याच्यामुळं जास्त काही द्यायचं नाही आहे. थोडासा पाऊस आलेला आहे त्याच्यामुळं खारवा वगळण्यापुरता अर्धा पाऊण तास द्यायचं आहे. आणि त्याच्यात आपली डबल नळी असल्यामुळे ना एवढी काही गरज येत नाही जास्त द्यायची, एक तासभर जरी दिलं तरी भरपूर होऊन जातं. आणि इतक्यात तुम्हाला मी म्हटलं ते एकदम वातावरण फ्रेश आहे आणि दोन मिनटामध्ये काही होईल ना त्याचं काहीच सांगता येत नाही. पूर्ण वातावरण आता पॅक झालेलं आहे, तुम्हाला वा याच्यावरून दिसत असं साईडने असं काळपट दिसतंय. तर परत एकदा पावसाचं जोरदार आगमन होण्याची शक्यता आहे, कारण आवाज पण येत असेल बघा तुम्हाला थोडासा, भरपूर दणके देऊ राहिला पाऊस. तर यायलाच पाहिजे पावसाची तर गरज आहे सर्व शेतकऱ्यांना, कारण बहुतेक ठिकाणी ना पेरण्या झालेल्या आहे बरं का, पण आमच्याकडे ना अजून पेरणी पण नाही झालेली. आणि मकाच असते आमच्याकडे जास्त पण, आणि मका कसं आहे वरच्या पाण्याने पूर्ण पिवळी पडून जाते विहिरीतल्या पाण्यांनी, तर मकाला असं पावसाचंच पाण्याची गरज आहे. तर बघू आता आज सरी पाडून ठेवायची आहे आणि जमलं तर मग उद्या लावू, पाऊस येऊ किंवा नाही येऊ. आता पावसाच्या भरोश्यावर तर काही बसणं शक्य नाही, कारण पाऊस कधी होईल काही सांगता येत नाही, कारण झाला तर खूप होईल, नाही तर काहीच होणार नाही. आणि सरी आपल्याला ट्रॅक्टरनेच पाडायची आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. सरी पाडून झाली की लगेच मका लावायला सुरुवात करून द्यायची आपल्याला. वारं सुटलेले बरं का, थोडंसं आहे ना वारं सुटल्यामुळे ना आवाज. तर तुम्हाला तिकडं बघा आपला शेरू पण मागच आहे आपल्या, आणि कुठं जरी गेला ना लगेच मागच असतो बरं का. त्यात तेवढी सिक्युरिटी गार्ड खूप छान येतो, कारण घरात असो बाहेर असो मागच असतो तो. चला तर मग मी आता आंबे गोळा करून घेते. व्हिडिओ कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सपोर्ट करा, आपला शेतकरी चॅनल आहे, शेतकऱ्याला सपोर्ट करा. आणि जे कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू चला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाऊस होतो की नाही ते पण कळलंच आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडं. तर चला मग पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार व्हिडिओ फुल बघितल्याबद्दल. सर्वांना बाय बाय.
काळपट येत.